हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुकताच सुरू झालेला वर्षा ऋतू, काळ्याभोर ढगांनी जरा जराशी जवळीक साधलेली. केव्हा वाऱ्यांची प्रेमळ झुळूक स्पर्शून जाते आणि मी तरल कणाकणात बरसतोय, हेच असेल जणू काही त्या ढगांच्या मनात. उन्हाळ वारा हसत हसतच स्पर्शून गेला आपल्या सख्याला. त्यानेही अलगद कवेत घेतलं तिला. एवढी उन्हाळ असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रेयसीसंगे. अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या त्या प्रियकराच्या संगे अजून खूपशा प्रेमळ कहाण्या तयार होतात, बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्याची उन्हाळ चंचल प्रेयसी. त्या रात्री असाच हा बरसत होता. कुणाचं भान नव्हतं याला. बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहीत होतं त्याला. अशाच त्या रात्री तीही चालली होती रस्त्याने एकटीच बिचारी. हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब. एक्स्ट्रा क्लासेसमुळे हिला एकटीलाच उशीर व्हायचा रूमवर जायला. याआधी हा बरसणारा वेडा प्रियकर नव्हता, त्यामुळे कितीही वाजता निघालं, थोडा उशीर झाला तरी चालायचं. आता याचं आगमन झाल्यामुळे बस सगळी कामं आपल्या जागी पडून राहायची. तसं तिलाही हा बरसणारा प्रियकर खूप आवडायचा. जवळ छत्री असली तरीही मुद्दामहून ती बॅगमध्येच ठेवायची, कारण त्याचा स्पर्श व्हायचा ना तिला. अंगावर थेंब पडताच अंग शहारून जायचं. जसं खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रेयसीला ओढून आपल्या बाहुपाशात घेत आहे तसं.
अशीच ती निघाली होती ती ती ऋतू. ऋतू नावाप्रमाणेच नाजूक, गोरीपान, गोड, कोणालाही पहिल्या भेटीत आवडेल अशी, आपलंसं करेल अशी ती गोड ऋतू. त्या रात्रीही निघाली होती ती एकटीची, त्या बरसणाऱ्या प्रेमात न्हात, आपल्याच धुंदीत. मंदमस्त होतं जशी कुणी हरिणी आहे जी निघालीय स्वैरपणे, आपली कस्तुरी उधळत त्या पावसात चिंब भिजलेली. आपल्याच नादात होती ऋतू. अचानक थांबली. तिला हालचाल जाणवली काहीतरी. तिला माहीत होतं या धुंद मन चिंब भिजवणाऱ्या पावसात कोणीतरी तिचा पाठलाग करतंय. कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हे तिला जाणीव होती. फक्त ती या क्षणाची वाट बघत होती की ती पाठलाग करणारी, लक्ष ठेवणारी जी कोणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी. 3-4 दिवस झाले ऋतू वाट बघत होती ती व्यक्ती स्वतःहून पुढे यावी, पण येत नव्हती. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा व यापुढील भाग मी लवकरच अपलोड करेल, तेव्हा पाहायला विसरू नका.